सगळ्या यूट्यूब बंधू आणि भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. तर ज्यांचे व्हिडिओ short viedo viral होणार ना त्यांना यूट्यूबवर पैसे येणार हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण टिकटॉक बंद झालं आणि सगळे टिकटॉकर ना यूट्यूबवर आले, त्यामुळे यूट्यूबवर एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली की कोणाचे short viedo जास्त व्हा viral होत नाहीत आणि व्ह्यूज म्हणावेशा येतच नाहीत आहे. तर ज्यांचे व्हि तुम्ही शॉर्ट व्हिडिओना अर्निंग किती करू शकता, तर महिन्याला तुम्ही सात लाखापर्यंत अर्निंग करू शकता शॉर्ट व्हिडिओने. पण हे short viedo viral कसे करायचे, त्यांचं short viedo टाक टाकायचं परफेक्ट टाईम कोणतं, हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण जे यूट्यूबर आहेत आणि जे short viedo बनवतात ना ते व्हिडिओ short viedo टाकतात, पण असं होतं की पर्टिक्युलरली व्ह्यूज ना शंभर, दोनशे, तीनशे, चारशे येतात आणि कधी कधी viral झाला ना तर वन पॉईंट दोन, वन पॉईंट तीन किंवा तीन हजार, चार हजार, पाच हजारपर्यंत जातात आणि व्ह्यूज थांबल्या जातात. तर परफेक्ट टाईम कोणतं short viedo टाकायचं आणि short viedo बनवणं इत इतकंसं अवघड नाही आहे आणि इतकंसं सोपं पण नाही आहे. सो तर सोपंच आहे म्हटलं तर चालेल, फारसं अवघड नाही आहे. तर श आता कसं झालं आहे, आपण यूट्यूबचं जे रेडी म्युझिक घेतो ना, तर पहिलं कसं व्हायचं, त्या म्युझिकवर एक हजार, दोन हजार, तीन हजार असे short viedo बनले की कॉपीराईट यायचं आणि कॉपीराईट आलं की मग ते टेन्शन, कॉपीराईट घालवायचं कसं वगैरे वगैरे. पण आता ते एक छान अपडेट आलेलं आहे की आता तुम्ही यूट्यूबचं कोणतंही म्युझिक घ्या, तुम्हाला कॉपीराईट येणारच नाही. तसे short viedo बनवताना आपण यूट्यूब करून म्युझिक घ्यावं असं पण काही नियम नाही आहे. फक्त हा नियम आहे की तुमचा फेस दिसला पाहिजे किंवा दोन्हीतलं एक, म्हणजे एक तर तुमचा साऊंड तरी पाहिजे किंवा फेस तरी पाहिजे. त्यामुळे तुम्ही यूट्यूबचं रेडी म्युझिक पण घेऊ शकता. तर शॉर्ट व्हिडिओचं कसं झालं आहे, तुम्ही इमोशनल, नंतर थिंकिंग वगैरे, म्हणजे जसं की मोटिवेशन थिंकिंग असेल असं, तर तुम्ही तुमच्या भाषेतले पण short viedo बनवू शकता. अगदी दो एक मिनटं साठ सेकंदापर्यंत तुम्ही तुमच्या भाषेतले short viedo बनवू शकता असे छानपैकी. तर हे short viedo टाकायचं परफेक्ट टाईम काय, हे short viedo तुम्ही viral कसे बन करणार, तर जर व्हिडिओ viral होणार तरच तुम्हाला पैसे भेटणार असतात. कारण शॉर्ट व्हिडिओचं कसं आहे माहिती आहे का, नव्वद दिवसात तीस लाख व्ह्यूज बनवायचे असतात आणि तीस लाख व्ह्यूज बनल्या तरच तुमचा शॉर्ट व्हिडिओचा चॅनल मॉनिटाईज होणार असतो. तर फक्त जे शॉर्ट ओन्ली short viedo बनवतात ना त्यांना कसं आहे माहिती आहे का, मोबाईल हा व्हर्टिकल धरूनच short viedo बनवले जातात.
तर मोबाईल व्हर्टिकल धरून short viedo बनवले जातात. जसं की शा कसं आहे माहिती आहे का, म्हणजे उभा मोबाईल धरला जातो शॉर्ट व्हिडिओला आणि प्लस आयकॉनवर हे करून यूट्यूब ॲपमध्ये जाऊन short viedo बनवले जातात. तर हे short viedo बनवून तुम्ही रेडी झाल्यानंतर जे परफेक्ट टाईम असतं टाकायचं ते तुम्ही रॉंग टाईमला टाकलं ना की तुमच्या व्ह्यूज थांबल्या जातात. तर परफेक्ट टाईम कसं म्हणजे ऑडियन्स रिटेन्शन जेव्हा जास्त असेल ना तेव्हाच तुमचा व्हि short viedo viral होत असतो. आणि तो short viedo जर शॉर्ट स्पीडमध्ये गेला शॉर्ट स्पीडमध्ये गेला तरच तुमचा तो शॉ व्हिडिओला छानपैकी व्ह्यूज येत असतात. ऑडिओ रिटेन्शन जर छान असेल आणि म्हणजे परफेक्ट टाईम असेल तर तुमचा short video hundred percent viral होतो. तर हे असं परफेक्ट टाईम कोणतं? तर short viedo viedo टाकताना तुम्ही ना मॉर्निंगला सात ते आठ या दरम्यान short viedo तुम्ही टाकायचा. हे पण टाईम चांगला आहे. ह्या शॉर्ट मी टाकून बघितले, ह्या टाईममध्ये टाकलेले short viedo ना viral होतातच. किमान तीनशे चारशे अशा व्ह्यूज येत नाहीत, हजारच्या पुढे तरी येतात. आणि दुपारी ना बारा ते बारा साडेबारा एकपर्यंत तुम्ही ह्या टायमिंगला पण short viedo टाकू शकता, छान व्ह्यूज येतात. आणि तिसरं म्हणजे दो एक ते अडीचपर्यंत पण चांगले व्ह्यूज येतात. आणि संध्याकाळी संध्याकाळी जे short viedo आपण टाकतो ना सायंकाळी सात साडेसात ते पावणे नऊपर्यंत हे टाईम पण ना शॉर्ट व्हिडिओसाठी खूप छान आहे. ह्या टाईममध्ये टाकलेले short viedo शंभर टक्के ना viral होतात, किमान दहा हजारपर्यंत तरी व्ह्यूज शंभर टक्के येतात. आणि ह्या वेळेला टाकलेले व्हिडिओ ना म्हणजे कसं ऑडियन्स रिटेन्शन छान असते, सगळेच कामावरून थकून वगैरे आलेले असतात आणि मोबाईल घेऊन बसलेले असतातच, त्यामुळं शक्यतो viedo short स्पीडमध्ये जातात आणि छान व्ह्यूज येतात. कसं आहे, शॉर्ट स्पीडमध्ये गेला की ज्या ती लोकं यूट्यूब ॲप ओपन केलं की शॉर्ट स्पीडमधला व्हिडिओ म्हणजे न असा बघता तुम्हाला फ्रंटलाच दिसतो, त्यामुळे तेव्हा छान व्ह्यूज येतात. तर शॉर्ट व्हिडिओसाठी हे टाईम अगदी परफेक्ट आहे. या तिन्ही टाईमला जे व्हिडिओ तुम्ही टाकताना त्याला छान व्ह्यूज येतात. आणि कसं झालं माहिती आहे का, ज्या यूट्यूबर ताई आहेत किंवा दादा आहेत त्यांना हे माहिती आहे की short viedo कधी टाकायचे, viral कसे करायचे वगैरे. पण जे ज्यांना यूट्यूबर बनायचं आहे आणि छान हा म्हणजे चांगला अर्निंग आहे बनवून, म्हणजे ज्यांना कसं कसं म्हणजे हे केलं तरी एकच करायला पाहिजे, कसं लक्ष देऊन वगैरे, पण शॉर्ट व्हिडिओने पैसे चांगले मिळतात आणि अर्निंग पण चांगले, अगदी महिन्याला तुम्ही सात लाखापर्यंत कमवू शकता शॉर्ट व्हिडिओने. त्यामुळं हे जे यूट्यूबर नाहीत आणि ज्यांना बनायचं आहे, थोडंफार आपल्याकडे टॅलेंट आहे तर तुम्ही ते करू शकता.
जे आहेत त्यांना माहिती आहे कसे बनवायचे काय, पण ज्यांना माहिती नाही ना त्यांना मी पुढच्या व्हिडिओ पुढचा व्हिडिओ ना short viedo कसे बनवायचे ते मी तुम्हाला पु पुढच्या व्हिडिओत सांगेन. तर ज्यांना बनायचं आहे ना यूट्यूबर किंवा शॉर्ट व्हिडिओचं चॅनल बनवायचं आहेत त्यांना खरं ही छान माहिती आहे आणि आवर्जून ऐकावी ही माहिती आणि बनायचा प्रयत्न करावा. क कारण ह्याच्यामध्ये एवढं हे नाही आहे की कसं असतंय, कोणतीही गोष्ट आपण स्वतः करायला गेलं ना, प्रयत्न केला की ते सगळं होत असते. फक्त प्रयत्न करायचा आणि प्रयत्नांना यश सावकाश का होईना येतच असते. तर आजचा आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच मला माहिती सांगायची होती शॉर्ट व्हिडिओविषयी. तर thanks.